शिट, माझाही फोन बंद झालाय.
ते बघ.
आलात या माझ्या मागणं. पोरांनो, या हात. पाणी.
काका.
हे मानवा, तीन ताल सप्तपातालात भ्रमण करणारा भगवान श्रीकृष्ण म्हणतात तो मीच. अरे मानवा, ह्या सगळा वेगळे पण हतच आहे, पण तू त्याला विसरत गेलास. पूर्वी मोठमोठी कुटुंबा नांदायची ह्या घरात, सगळी कशी एकत्र राहायची, पण पुढे गेली सगळी शहरात. गेली ती गेली गेली, ह्या सगळा वैभव आमच्या जीवावर सोडून गेली. तुम्हाला काय वाटतं, हत तुमची प्रगती होणार नाही, सगळा काय तर शहरात? अरे एकदा येऊन बघा माझ्या या जगात, माझ्या या घरात. स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच. आळवी तो मी हे श्रीगणा, उभा राहून सभा रंगणा. आळवी तो मी हे श्रीगणा, उभा राहून सभा रंगणा. हे गौरीच्या नंदना, यावे नाचत छन चंचना. हे गौरीच्या नंदना, यावे नाचत छन चंचना.